आता काकी ट्रॅक्टर चालवणार आहेत. शाबास बेटा, उचललं, काम केलं, काम केलं बाबा.
हे आधी मला झेपेल काय बे?
जे झेपेल झेपेल.
तुझ्या सकट जाईल ते.
सकाळ जाईल ते, सकाळ जाईल ते.
झालं.
सकट जाईल. इथून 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 शाळी उड्या मारायची आणि तोंडावर पडायची पुढे.
हो.
मळ्यात ट्रॅक्टर चालतात.
गेली आई माझी.
आता काकी ट्रॅक्टर चालवणार आहेत. हा बघ, बिना चप्पलचा. हा हा हा. अरे वा, काकी ट्रॅक्टर चालवतात. काकी ट्रॅक्टर चांगलं चालवताय. आता पक्षासाठी उभं राहू शकता तुम्ही. ट्रॅक्टर चालवताना बघताना पब्लिक बघा.
मला माहिती आहे, मध्ये आवाज येईल तुझा तुझा बोलताना त्याला.
आता आमचे सर चालवतात, बघूया. शाबास बेटा, सगळ्या लाईनी तोडल्यात त्याने. कुठून कुठे नेतो त्याला माहित आहे. हा, जमलं जमलं. आता मामा चालवतात आहे.
इथे पण कापणी चालू आहे.
इकडे कापणी चालू आहे. हे बघा, इकडे कापणी चालू आहे, तिकडे नांगरणी चालू आहे. हे बघा, इथे मामी कापतात आहे, कापणी चालू आहे. हा अरे हे बघा, आमचे सर शेती करायला आले. शाबास. आणि आमच्या पवार आहे प्रोडक्शन बघा काय करतंय, नारळ काढताय. अरे वा, शाबास. उचललं, काम केलं, काम केलं बाबा.
मजा येते मजा.
सगळे इकडे काम करतात आहे.
मजा येते मजा.
सर कापूक पण ट्राय करा. होय तर सगळा जमा करा.
आणि अद्वैत ते बघ ते बघ.
अरे अद्वैत पण दिसला ना? हा दिसला दिसला. अरे शाबास. ते नाही ते नाही, अरे कापलेलं यार. तर अशी मंडळी ही कामं करतात आहे. आपण फक्त व्हिडिओ शूट करायचा. बघा, अरे शेतामध्ये चप्पल कुठची घालून चालतात आहे बघा. <laughs>
मामीला आणि हातभर आपला.
बरोबर, हातभार लावणं हे काम आहे.
हा जा, काम कर जा.
नाही नाही, करा करा काम करा.
असं नाही असं नाही असं नाही असं नाही असं नाही.
अरे असं कसं काय जर आमच्याकडे महत्वाची अशी वस्तू आहे, त्यामुळे आम्ही याला वाचू शकत नाही.
दे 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 शाणा.
आम्हाला ना ट्रॅक्टर पण चालवायचं आहे.
अच्छा चालवायचंय काय? चला ते बा तिकडून बाबू, ते बा तिकडे, ते बा तिकडे घे ते.
फायनली आम्ही उचललाय आणि आम्ही यांच्याकडे देतोय. हा.
मॉडर्न शेतकरी.
मामा हे बघा हा काय करतोय.
काय
डिअर आदी बॉय, कसं वाटतंय? अरे लाजतो काय? बस काय आधी यार. अरे आधी बोल तर. ए आधी मला झेपेल काय बे?
जे चपेल झेपेल.
तुझ्या सकट जाईल ते.
सकाळ जाईल ते, हा. सकाळ जाईल ते.
झालं झालं.
तुझ्या सकट जाईल. भावी त्याच्यावर बसू पण शकते. राहू दे राहू दे ते राहू दे
तांगडा तुझा,
जाऊ दे,
ते राहू दे.
तांगडा तुझा.
झालं दोन मिनिटात खाली सगळ्यांचे हात लागल्यावर.
अहो तुमचा हात लागल्यावरती काय राहतंय काय?
कसं वाटतंय?
भारी वाटतंय.
उहू, आता चेतन चालवणार आहे असं वाटतंय. गेर पडला.
अरे आप्पा शेती करता आप्पा.
अरे पुरात पावटा शिरली.
तर आमचा आप्पा शेती करतोय शेतू. आपण कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? आमची टीम अशा प्रकारे मजा करते कोकणात. कोकण एक्सप्लोर करतोय आम्ही. अजून तीन दिवस आहोत इथे. जेवढी मजा दाखवता येईल तेवढी आम्ही दाखवू, प्रयत्न करू जितका कोकण एक्सप्लोर करता येईल तेवढा. आता पुढे एवढंच आहे की आता आम्ही चाललो नदीवरती. नदीवरचं दाखवतो इथून नदी कशी आहे. आम्ही ना ऍक्च्युली सकाळपासून मी, चेतन आणि श्रावणी आंघोळ केलेली नाहीये आणि आता आम्ही आंघोळीला नदीवर चाललोय.
नदीवर चाललो.
अख्खा गोवा म्हणजे आम्ही त्या फॉरेनर लोकांसारखा राहिलोय की आंघोळ न करता.
कुठून जायचं? इथून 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 शाळी उड्या मारायची आणि तोंडावर पडायची पुढे.
हो
मच्छी नाही, क्रॅब आहे, क्रॅब.
बेबी शार्क आहे. आधी बोलतो नदी नाही रे, हे पाणी बाहेर होतं ना,
आता नाला आहे, शिंपले आहेत का ह्याच्यात?
नाला नाला नाही रे
अच्छा,
खेकडे आहेत खेकडे. हे सुख कोकणातच आहे.
फक्त कोकणातच आहे. आणि शेवटी आम्ही कोकण घेऊ, आमका तर मजा येतली.
कोकण करत हाय सर,
मस्त वाटतंय बघा. आमच्या वहिनींना पण कोकण आवडलंय.
आवडला. आमचा चौथा दिवस पण संपत आला. आम्हाला मालवण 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 सॉरी आमचा मालवणचा चौथा दिवस पण संपत आला.
मालवण मालवण काकी बोलल्या मालवण बघा.
समजतच नाही चार दिवस कसे गेले.
येस, आमका असं वाटतं दोनच दिवस झाले.
होय तर येऊन किती वेळा बोललो ना, कोकण खरोखरच जगण्याचं ठिकाण आहे. इतकं भारी वाटतंय बघ आता ना, सौंदर्य बघा समोरून तिकडे.
आमका लय भारी वाटत.
हा पाणी समुद्राचं पाणी मिक्स आहे ना त्याला, त्याच्यामुळे तरी ते आपल्याला औषध आहे ना अंगाला, काय पाहिजे मग हे आलंच पाहिजे.
ते वहिनीला सांग, वहिनी वहिनीला सामान असेल तर ह्याने घेऊन जात.
हा ब्रिज लावणार. आमचा मुलगा तिकडे
मी बोलला का रे गाईज?
पावर संपली अंगातली.
बघा बघा चालू झालं. बसला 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 फायनली.
ए आतमध्ये देऊ नको.
त्या दोघांची इथे कॉम्पिटिशन लागले वाटतं. काहीच माझ्या ड्रेसमुळे मी जाऊ शकत नाही, पण मी उद्या सकाळी नक्की जाणार पोहायला. अचानक आले आणि मी नदीत पोहणार नाही असं होणार नाही. सो उद्या सकाळी पक्का. डन डना डन. काय काय
समुद्राचा फ्लेवर.
पाण्याला <laughs> समुद्राचंच पाणी येते.
हा भारी बाहेर आलं की थंडी लागते आता.
<laughs>
हा मोठं पाणी.
आणि तुला तुला इकडे ना, आपण दोघे पिऊया.
आला ले आला. ए, त्याला पाणी घ्या.
हातपाय मारायचे असे. अद्वैत हे दाखव.
झालं झालं शी एवढ्यातच.
इच्छा झाली, इच्छा झाली पोहलो थोडासा.
हा, मार हातपाय मार. गाईज यांना थंडी वाजली म्हणून पाण्यात बसून राहिले. आता हे काय बाहेर येणार नाही. आणि भरतीचा वेळ झालाय, हे बघा भरतीचा वेळ झालाय. पाणी हे बघा समुद्रातून यायला सुरुवात झाली आहे. काय
अरे थंडी लागते
थंडी लागली
आता बाहेर यायची इच्छा होत नाही.
कारण थंडी लागणार.
नको येऊ.
आता बाहेर कसे येणार, हवा सुटली आहे.
हा ना,
हा बघा, हा बघा, तुम्ही ए तुम्ही त्याच्यावर हसताय, तुमचं पण हेच होणार आहे बाहेर आल्यावर.
म्हणून तर बाहेर येत नाही आम्ही.
मग काय इकडेच बसायचं रात्रभर?
नाही निघूया मासासारखं बाहेर आलो आम्ही.
स्टेप बाय स्टेप येणार आहे, स्टेप बाय स्टेप.
हा पाय पहिला
बघा पहिला पाय बाहेर काढता. अरे वा गाईस, हा बघा पाय आला आला. बोल कुडकुडताय. हा बघ, हा बघ कसा.
थंडी लागते भरपूर.
वा मस्त आले, मस्त आले.
थांब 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 थांब.
त्याने याने याचा टॉवेल खेचला. कुडकुड.
एक हा एक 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 एक
काय? हा आईकडे ते काय मासीच्या हातात आहे.
राहते काय मावशीकडे जाऊ.
हे बघ.
नको, इकडे कपडे घेऊन येऊया. थरथर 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 होते काय.
भाई बरं वाटलं.
ते आणून पाहिजे, आणून आणून पाण्याचं.
आणून अजिबात नको. आणून इकडे संध्याकाळची वेळ झाली म्हणून आणून आम्हाला थंडी वाजायला लागली आहे. इकडे दातावरती दात आमचे आपल्याला लागले. आणून पण नको.
पलीकडे.
तर गाईज इकडे सूर्य मावळलाय आणि इकडून चंद्र प्रकट झालाय. दिसला का बघा, हा बघा. हा.
ते मी करतो ते.
तर गाईज पोहून झालंय ह्यांचं, मी उद्या पोहेन. आता आता आम्ही निघालो आहे परतीचा प्रवास म्हणजेच आमच्या घरी जायला. अजून म्हणजे परतीचा प्रवास अजून आम्ही मुंबईला नाही जातोय, सो चिल मारा. आम्ही जातोय घरी फ्रेश व्हायला. खारा पाण्याची नदी असल्यामुळे घरी जाऊन फ्रेश तर व्हावंच लागणार आहे. हे बघा, हे अर्धे जण निघालेत पुढे.
हो, घरी जायचं आता. पहिले आता कपडे आपल्याला आंघोळ करायची घरी जाऊन. आता
इथे ना मी काय काय ऐकतर इथे जेवण बनवण्याचा वास यायचा, कोणीतरी जेवण बनवायचं
ऐक,
हा
इथून आतमधून या मळ्यातून.
अरे ते ते लोक नसतात का भाई
नाही कोण नसायचं इथे.
समजलं समजलं. हा मग कोण जेवण बनवायचं?
विचार कर. हे बघा, हे आमचं सुद्धा एक टाइमचं स्टेडियम होतं जिथे आम्ही खेळायचो, असंच असंच खेळायचो. पहिला आम्ही सगळे भावंड क्रिकेट खेळायचो.
इथे?
हा, घामाने भिजल्यानंतर आम्ही नदीवर जायचो. येस, फक्त ट्रॅक्टर चालवायला आला म्हणून ह्याला वाटतं ह्याला फोर व्हीलर चालवता येणार.
गाईज, मी तसं पण बाईक पण चालवतो, सगळ्या प्रकारच्या बाईक मी चालवतो.
मग तेच तू चालवतोस म्हणून तुला ट्रॅक्टर आला रे.
आपले पाय जमिनीपासून वरती असेल तरी मी सगळ्या गाड्या चालवतो.
विक्या असा एन्जॉय करतोय आज इकडे खूप जास्त. मला असं वाटतं गोव्यापेक्षा जास्त मी इथेच एन्जॉय
चालतो पण कसा बघ.
मग काय,
केलंय.
तो लोकांना बोलतो भिजलेला, भिजत घातलेला सलमान खान, हा फुगलेला सलमान खान.
मी आता पाण्यामध्ये गेलो ना,
<laughs>
हा म्हणून तो
फुगलो मी,
म्हणून फुगून आला का?
फुगला, आपण भिजला ना म्हणून तो फुगला, म्हणून तो सलमान खान सारखा चालतो.
फुगलो फुगलो मी पाण्यामध्ये गेल्यामुळे.
हम्म.
आजोबा फुगा
हा फुगा
तू पण फुगला, तुझा पॅन्ट फुगला रे, बाकी कुठून नाही फुगला तू.
तुझी पॅन्ट.
कसा फुग कडधान्य रात्रभर भिजत घातलं की फुगतात, तसं आम्ही नदीत गेलो फुगलो पाण्यामध्ये.
सरळ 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 सरळ, वाकडे तिकडे जाऊ नका, सरळ.
तो सलमान खान फुगलाय.
ए सोन्या, हे हैसर रे, हैसर रे लका, इथं इथं इथं.
गाईस ते बघा समोर आमचं घर आहे,
कुठून नाही तिकडे.
हो हो,
घर.
ते बघ ते बघ, घे घे लवकर.
म्हणजे ब्राह्मण वीर
ब्राह्मण वीर ते बघ वारूळ समोर. ही आहे ब्राह्मण वीर. ह्याच्यामध्ये वॉटर स्नेक्स पण होते. वॉटर स्नेक पानचट
इकडे नाही, इकडे
इथून इथून. हा, हे ब्राह्मण देवाचं आहे.
ब्राह्मण ते पोरगा चालतो बघ आता.
हे बघा, इथे आधी आमचे दोन बैल होते, आता आमच्याकडे
बुक्का भरू का, बुक्का भरू का?
हे बघा दोन आहेत, दोन तीन चार आहेत
सोनू हम्मा बघ
ही गाय आहे, ते तो बैल आहे,
इकडे. हो, आधी बैल होते, दोन होते. एक चांगला बैल होता, एक मारकुटा बैल, अशी आम्ही त्यांना नावं ठेवलेली.
तो पाडा आहे, तिकडे गाय आहे, आपण पाडा आहे, आपण यांचा पाडा आहे.
हा, तू आता जाऊ नकोस, तुला ओळखत नाही ते. त्याला तेच बोलली
अरे मारलाय तर
मग, तेच तर बोलला मारतात करून मग.
मी, तेच तर बोलली नको जाऊ. हे बघा ऊ. हा तू इथे हे थांब थांब, तू घाबरला, तो घाबरला, तो तो बघ घाबरला.
तो बघ छोटा पिल्लू तो घाबरला घाबरला घाबरला.
ये जा जा, हात लाव,
ये बघ
गोरा गोरा आहे.
जा
ये.
लाव.
अरे वा, मस्त मस्त.
ते घाबरला.
तो घाबरला घाबरला घाबरला.
अ- अरे तो घाबरला.
ठीक आहे, का?
कोण आहे?
गाय की बैल, गाय की कोण आहे?
पाडी आहे. आता त्याला कळलं, आता त्याला कळलं, आता त्याला कळलं.
तिला आता दूध पाहिजे त्यासाठी ती हे करते. हो, ते पांढरा शुभ्र आहे.
हे बा, आता त्याला कळलं, आता तो नाही हलणार तो बघ.
हम्म.
काय झालं?
काय? अरे थांबले.
डोक्याला हात नाही लावायचा.
बघा दूध काढण्याची प्रोसेस.
घरापर्यंत ऍडजस्ट करायचं आहे.
नाही, घरापर्यंत आम्ही बघ तिकडे उतरतो.
हा अरे काय
कशाला? घरापर्यंतच जायचंय ना, बस ना. अरे एक काम कर, अद्वैत आणि मी मागे बसतो, तू आणि मामा पुढे बस.
हा
कळलं? मामा त्याच्यासोबत पुढे शेअर करून बसा, तुम्ही तिघी मागे बसा, तुमच्यावर मी आणि अद्वैत बसतो. सिंपल झालं. कळलं? वहिनीच तिघी.
आता फक्त मी गाडी वरती काढतो.
हा, आई फक्त तू एकटी बस.
जा बस तू, बस तू, बस. हा
ए चेता उतर, चल जाऊ दे.
चला ना, कशाला
अरे तो त्याला भीती वाटते चढवायला. चढवायला.
चढवायला भीती वाटते.
गाडी हा ना
फुल टाइम कालच्या
मस्त गेला, गाडी गेली आहे मस्त पुढे. आता मागून मागून आम्ही जातो आहे. आता बघूयात कसं काय होतंय. हा डोंगर आहे ना, हा हा पूर्ण डोंगर आहे वरपर्यंत. इथे आम्ही ट्रेकला जातो. इथून वरती चढत येतो, इथून पूर्ण खालून आणि इथून वर चढत जातो ट्रेकसाठी. हा बघा बघा सगळे आम्ही कसे बसून चाललोय.
बघा बघा आम्हाला बघा.
तेव्हा टमटम होती, लालपरी
लालपरी डमडम टमटम झाले आता. हे बघा, आणि इथे माझी आई आहे, आईच्या मांडीवर मी आहे आणि हा माझ्या मावशीच्या मांडीवरती आहे.
झाले.
आणि असे सगळे आम्ही बसून चाललोय. हे दोघे एकाच सीटवर बसून चाललोय.
बघा बघा, एवढी मोठी पोरगी झाली तरी आईच्या मांडीवर बसते. बघा बघा.
हे बघा हा कसा बसलाय की आता गेअर टाकता टाकता.
थोडा भरपूर पाहिजे तेवढा तमालपत्र.
आता तुम्ही म्हणाल असं आनंदात बसलोय, पण जरा ते ऍडजस्टमेंट मध्ये बसलोय आम्ही.
हा आणि काय गेअर कशा जाईल.
गेर आमच्या खिशामध्ये दुसरा आणि पहिला जातोय आणि तिसरा त्याच्याकडे जातोय. तिसरा पहिला दुसरा, हा बघा आला खिशाच्या वरती गेला आता.
आला.
हा खिशातून बाहेर पडलाय.
तर गाईजांनो, आता आम्ही निघालो आहे रामेश्वर मंदिराला. वर्षाची नवीन वर्षाचा पहिला दिवस आहे हा आणि त्यामुळे चेतनने अशी इच्छा व्यक्त केली की आपण महादेवाच्या मंदिरात जाऊ आणि त्याच वेळेस तर त्यामुळे पहिला दिवस असल्यामुळे आम्ही चाललोय देवाच्या दर्शनाला, म्हणजेच आमच्या रामेश्वराला परत एकदा आरतीसाठी. आरती आता चालू झाली असणार आहे, साडेसात झाले आहेत, पण काहीतरी मिळेल, ॲटलीस्ट दर्शन मिळेल ह्या काय म्हणतात आशेने आम्ही चाललोय.
अशाने चाललोय.
हा ह्या आशेने आम्ही चाललोय आणि आता बघूयात काय होतं पुढे.
इथे जी आधीची क्लिप तुम्ही बघितलात ती बाहेरून काढलेल्या आरतीचं थोडंसं डे हे काय म्हणतात ग्लिम्स देण्यासाठी. त्याच्यानंतर आम्ही आत गेलो आणि खूप सुंदर आरती, अजून सुंदर आरती मिळाली. त्याचा व्हिडिओ आम्ही नाही काढला कारण की आम्ही स्वतः आरतीमध्ये मग्न झालो होतो, जे आम्हाला हवी होती त्यासाठी, म्हणून आम्ही विसरलो व्हिडिओ काढायला. आणि खूप सुंदर आजही दर्शन झालं. वर्षाची सुरुवात पहिल्यांदा, हा आत्तापर्यंतच्या मला वाटतं माझ्या बावीस वर्षात पहिल्यांदा मी माझ्या वर्षाची सुरुवात रामेश्वराच्या दर्शनाने केली आहे, आचऱ्यात केली आहे. ही खूप मोठी गोष्ट आहे आणि मला खूप भारी वाटतंय. म्हणजे यार ती आरती आणि रामेश्वराचं रूप म्हणजे बापरे, मनमोहक. तुम्हाला जर ते रूप पाहायचं असेल तर आम्हाला इंस्टाग्रामवर फॉलो करा, त्याच्यामध्ये माझ्या हायलाइट्समध्ये तुम्हाला रामेश्वराचं रूप पाहायला मिळेल जे मी स्टोरीला टाकलंय. आणि हे बघा ह्यांचा आनंद हे सांगतील, बोला.
नाही खरंच खूप आनंद झाला. म्हणजे वर्ष जरी ते काय इंग्लिश वर्ष असेल त्याची सुरुवात आपण मराठी म्हणून करा नाही तर नका करू त्याचा प्रश्न नाही, पण आपण चालतो त्याप्रमाणेच ना.
हम्म
तर पहिल्या दिवसाची सुरुवात ही आम्हाला नवीन दोन हजार सव्वीसची सुरुवातच देवाच्या आशीर्वादानेच करायची होती.
हम्म
तर आम्ही आधी बाहेर फिरतच होतो, पण तरी पण आम्हाला आरतीसाठी यायचं होतं.
ये अरे मी थांबलोय ना, ये ना या.
पण फायनली आम्ही साडेसातला पोचलो, सात चाळीसला पोचलो, पण आम्हाला आरती भेटली फायनली.
अरे नाही निघणार या.
हम्म
मग खूप आनंद झाला मला.
अरे या या.
पहिलेच महादेव भेटले, बाप्पा पण भेटले, विठ्ठल रखुमाई पण भेटले.
हम्म हम्म
खूप खूप मन एकदम काय सांगू आता, भारी वाटलं.
खूपच भारी वाटलं. विक्या कसं वाटलं?
हा अरे भाई साहब, माझ्याकडे शब्द नाहीत बोलाण्यासारखे.
हा ना, सगळे मग्न झालो, एवढे मग्न झालो की आम्ही खरंच व्हिडिओ काढायचं विसरलो.
सगळे मग्न होते, सगळे मग्न.
आणि आमचा अद्वैत एवढा मग्न झाला की त्या भजनाच्या आरतीच्या तालावर झोपून गेला, झोपला तो.
झोपला आनंद, आनंद आमच्या पोटात मावेना सर.
मी मग खरंच आनंद पोटात माझ्या मायनं तसंच झालंय. खरं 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 खूप छान गेला आजची संध्याकाळ, खूप छान गेली.
खरंच खूप भारी.
वर्षाचा पहिला दिवस
पहिला दिवस हो,
गणपती बाप्पा मोरया.
महादेवाच्या आशीर्वादाने.
एकतर वर्षाचा हा आणि एक साथ एकत्र वर्षाची सुरुवात केली आहे आणि ते पण महादेवाच्या आशीर्वादाने, आमच्या रामेश्वराच्या आशीर्वादाने.
येस,
आहा,
आपला दिवस तो घडवतो त्या देवाला पहिला thank you, नंतर काय आपण आहोतच.
त्या देवाला thank you. येस, भारीच भारी म्हणजे भारी मज्जा आली.
अरे मी बघितलेला की बाळा.
गाईज आताचे ना वाजले जवळजवळ साडे दहा.
साडे दहा.
आणि आम्ही
नेहमीप्रमाणे बाहेर जेवल्यानंतर आईस्क्रीम खायला आलोय.
गाईज मी गाईज मी आज गाडी चालवली. आता जस्ट मी गाडी चालवून घेऊन आली ह्या दोघांना.
हा.
आता ह्यांना विश्वास बसला की मला गाडी चालवता येते.
ह्यांना ना मला होता, मी आधी बोलायचो.
मला पण होता.
येस.
काय काय
ऐक ऐक
मग
बोलतात, काही नव्हता.
ऐक,
हो,
तुम्हाला माहिती आहे दोन दिवसापासून आहे ना असं जेव्हा व्हायचं ना, हा मी पाठी उभा
भाऊ तुला बोलत होता की गाडी चालव, मी बाहेर उभा. मग
मी
राहतो, मी
हा, मग हाय,
पण बोललो
मी बाहेर उभा राहतो, तू गाडी चालव.
मग मी हे बोलत होतो.
बाजूला बसतो ना, आज बाजूला बसून आला.
गाईज, मी पण बोललो तिला गाडी चालव, तू चालवतेस गाडी, मी पाठून पुश करतो.
पण बघितलं, हा त्यांचा विश्वास बघितलं काय?
नाही नाही, मला होता कारण मी तुला तू दाखवलेला व्हिडिओ आठवतो.
हम्म, गाडी चालवताना पाहिलं असतं. तर गाईज आता आम्ही फायनली आईस्क्रीम खाऊन घरी वाजलेत वाजलेत घरी आलो आहे, वाजलेत बारा.
बारा.
मज्जा आली, आईस्क्रीम पण खाल्लं आणि गप्पा गोष्टी पण झाल्या. आम्ही मस्त रात्रीचे रोडवर चालत होतो आणि काहीच नाही वाटलं. म्हणजे मी युजली गावी येते ना, मी नाही चालत अशी, पण या टाइमला मी खूप रिलॅक्स्ड आहे because माझ्यासोबत हे दोघे आहेत, सो मला काय वाटत नाही. भले हा डरपोक आहे सर्वात मोठा, तरी पण काय वाटत नाही. आणि त्याला आम्ही दोघं सोबत आहोत म्हणून वाटत नाही.
ठीक आहे मग.
मी खोलावं लागेल, नाही उघडच आहे. ई, काहीतरी गेलं. अरे इथे ती पण पाल आहे, सिलेंडरच्या खाली गेली. पकड हे.
चला फायनली
झोपलेला वाटतं.
It's okay. मी गाडी चालवली.
हा मग
हा गाडी चालवली मी, गाडी गाडी.
चलो फायनली घरी पोहोचलो आम्ही.
तर आता end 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 end.
चार चार दिवसांनी आम्ही ब्लॉगचा एंड करतोय.
चल आजचा दिवस आजचा नाही नाही प्रत्येक व्लॉग झाले ते.
केलंय का? अच्छा, केलं ना.
आता बरोबर बारा वाजलेत आणि आम्ही बा <laughs> मी घड्याळ बघते, बारा वाजलेत आणि ह्या दिवसाचा एंडही होतोय आणि ह्या व्लॉगचाही एंड होतोय.
झालेलं पकड.
सो हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर
शेअर करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा
लाईक करा,
सरप्राईज करा, सरप्राईज अद्वैतच्या भाषेत.
सबस्क्राईब सबस्क्राईब करा, ते घंटी पण दाबा.
हा सबस्क्राईब करा, घंटी दाबा.
आणि घंटी पण दाबा गाईज.
निघू.
बोला.
सो बाय बाय. लाईक करा प्लीज, सबस्क्राईब पण करा, शेअर पण करा, कॉमेंट पण करा आणि घंटीसुद्धा. Bye bye.